मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मधुमेह या आजाराबद्दल जाणून घेणार आहोत. मधुमेह शरीरातील अंतर्गत स्रावांच्या विस्कळीतपणामुळे उद्भवणारा सामान्य आजार आहे, जो कुठल्याही वयाच्या किंवा लिंगाच्या व्यक्तींना प्रभावित करतो. वैद्यकीय परिभाषेत मधुमेहाला डायबिटीज मेलिटस असे म्हणतात. रक्तप्रवाहातील अतिरिक्त ग्लुकोजच्या पातळीवरून याचे निदान केले जाते. मधुमेहाची विभागणी मुख्यतः प्रकार एक आणि प्रकार दोन अशी केली गेली आहे. मधुमेहाची परिस्थिती नीट हाताळली नाही तर अन्य अवयवांचे आजार जसे की आंधळेपणा, हृदयरोग आणि अंगच्छेद इत्यादी होण्याची शक्यता असते. तरीही असे लक्षात आले आहे की जीवनशैलीत बदल, औषधोपचार, व्यायाम आणि काही उपचार पद्धतींच्या मदतीने लोकांनी या आजाराला सुरुवातीच्या टप्प्यातच अटकाव करून मधुमेहाचे यशस्वीपणे नियोजन केले आहे. डायबिटीज का होतो? जेव्हा अन्नाचे पचन होते तेव्हा त्याचे रूपांतर ग्लुकोजमध्ये होऊन ते रक्तप्रवाहात जात असते. इन्सुलिन ग्लुकोजला रक्तात पेशीपर्यंत पोहोचवत असते. तिथे त्याचे ऊर्जेत रूपांतर होते. परंतु डायबिटीज झाला असल्यास शरीराला ग्लुकोजचे ऊर्जेत रूपांतर करता येत नाही, कारण ग्लुकोज वहनासाठी योग्य प्रमाणात इन्सुलिन नसते किंवा इन्सुलिन योग्य प्रकारे काम करत नसते. तज्ज्ञांच्या माहितीनुसार मधुमेहाचे निदान म्हणजे स्वादुपिंडाची इन्सुलिन तयार करण्याची क्षमता पन्नास टक्के कमी झालेली असते. उरलेली पन्नास टक्के क्षमता मधुमेह नियंत्रण आणि जीवनशैलीमधील बदल यावर अवलंबून असते. मधुमेहाची लक्षणे कोणती ते बघूयात. मित्रांनो, त्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भरपूर किंवा सतत तहान लागणे, गरजेपेक्षा जास्त वेळा लघवीला जायची गरज भासणे, खास करून रात्रीच्या वेळी, सहजपणे खूप थकल्यासारखे जाणवणे ही डायबिटीजची लक्षणे आहेत. तसेच अचानक अस्पष्ट कारणाने वजनात घट होणे आणि स्नायूंचे प्रमाण कमी होणे, दृष्टी कमकुवत होणे, अचानक भुकेने तळमळणे म्हणजे खायची तीव्र इच्छा होणे ही देखील डायबिटीजची लक्षणे आहेत. परत परत होणारे संसर्ग, खास करून हिरड्यांना, त्वचेला आणि मूत्राशयाला. जखमा भरून येण्यास नेहमीपेक्षा जास्त वेळ लागत असल्यास, चिडचिडेपणा आणि अस्थिर मन, तळहात किंवा पायाला गुदगुदीच्या किंवा जळजळीच्या संवेदना, पुरुषांना लैंगिक अडचणी अनुभवाला येतात. डायबिटीजपासून मुक्ती मिळवण्यासाठी आयुर्वेदिक तज्ज्ञांनी काही घरगुती उपाय सांगितले आहेत, त्यामुळे पंधरा दिवसात फरक दिसून येईल. साखरेची पातळी कमी करण्यासाठी घरगुती उपाय. वजन. आपला बी एम आय म्हणजे उंचीनुसार आदर्श वजन किती आहे हे सर्वांनी पाहिले पाहिजे. जर वजन लठ्ठपणाकडे जात असेल तर काळजी घ्यावी लागेल.
तुमचा चहा किंवा कॉफीमध्ये चिमूटभर दालचिनी घाला. दालचिनीमुळे रक्तातील ग्लुकोज वाढण्यासही प्रतिबंध बसतो. दालचिनीमध्ये एक बायोॲक्टिव्ह घटक असतो जो शरीरातील इन्सुलिन क्रियाकलापांचे नियमन करतो. एक चमचा दालचिनी पावडर कोमट पाण्यात मिसळून दिवसातून एकदा सेवन करा. दालचिनी पाण्यात उकळूनही तिचा आहारात समावेश करू शकता. जेवणाच्या एक तास आधी किंवा नंतर दहा ते वीस मिली सेंद्रिय ॲपल सायडर व्हिनेगर घ्या. आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा मीठ, दुग्धजन्य पदार्थ आणि धान्य यापासून दूर राहा. तुमच्या डेली रुटीनमध्ये किमान वीस मिनिटे दीर्घ श्वासोच्छ्वासाचा व्यायाम किंवा प्राणायाम समाविष्ट करा आणि तणावापासून शक्य तितके दूर राहा. डायबिटीजच्या रुग्णांनी दररोज अर्धा तास तरी चालले पाहिजे. दर आठवड्याला किमान सहा तास व्यायाम करावा. शक्य असल्यास योगासने करावीत. जेवणात लसणाचा समावेश करा. पुरेसे पाणी प्या. कॅफीन, तळलेले पदार्थ, पांढरे तांदूळ आणि साखर तसेच अल्कोहोल, पॅकेट फूड हे मर्यादित करा. ताजे शिजवलेले गरम अन्न घ्या. आवळ्याचा रस. मधुमेहावर नियंत्रण मिळवण्यासाठी आवळ्याचा वापर फार पूर्वीपासून करण्यात आला आहे. त्यात क्रोमियम नावाचे खनिज असते, जे कार्बोहायड्रेट्स नियंत्रित करण्यास मदत करते. तसेच इन्सुलिन पातळीसाठीही ते पोषक असते. दोन चमचे आवळ्याचा रस एक ग्लास पाण्यात मिसळून सकाळी प्यावा. यात आपण चिमूटभर हळद देखील घालू शकता. फ्लेक्सीड्स. मधुमेहावर नियंत्रण ठेवण्यासाठी या बिया रामबाण उपाय मानल्या जाऊ शकतात. हेल्थलाईनच्या रिपोर्टनुसार फ्लेक्सीड्समध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते. यासोबतच पचनाची समस्याही दूर होते. रोज एक चमचा जवसाच्या बियांचे सेवन केल्यास साखरेची पातळी धोक्यात जाण्यापासून रोखता येते. फ्लेक्सीड दह्यात मिसळूनही खाऊ शकता. या बियांचे तेलही साखरेच्या रुग्णांसाठी चांगले मानले जाते. कांदा. रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी कांदा फायदेशीर मानला जातो. कांद्यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी कमी होते. रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी चिया सीड्सचेही नियमित सेवन करू शकता. रोजच्या आहारात काही भाज्यांचा समावेश करून मधुमेह नियंत्रणात ठेवण्यासाठी हातभार लावता येतो. कारले, काकडी, टोमॅटो, सलगम तसेच करवंद, भोपळा, पालक, मेथी, कोबी या भाज्या भरपूर खाव्यात. बटाटे आणि रताळी आहारातून वर्ज्य करावीत. फळांमध्ये सफरचंद, डाळिंब, संत्री, पपई, पेरू ही फळे खावीत आणि आंबा, केळी, लिची, द्राक्षे अशी फळे कमी खावीत. त्याचबरोबर ड्रायफ्रूट्समध्ये बदाम, अक्रोड, अंजीर भरपूर प्रमाणात खावेत, मात्र बेदाणे, खजूर खाणे टाळावे.
मधुमेहाच्या रुग्णांनी साखर, गूळ, उसाचा रस, चॉकलेट अजिबात खाऊ नये. एकाच वेळी जास्त अन्न खाऊ नये. भूक लागल्यावरही कमी प्रमाणात खावे. तुळशीतील अँटीऑक्सिडंट्स आणि आवश्यक घटक शरीरात इन्सुलिन साठवून ठेवणाऱ्या आणि सोडणाऱ्या पेशींना योग्यरित्या कार्य करण्यास मदत करतात. मधुमेहाच्या रुग्णांनी दररोज रिकाम्या पोटी तुळशीची दोन ते तीन पाने खावीत. यामुळे साखर किंवा मधुमेहाची लक्षणे कमी होण्यास मदत होते. बडीशेप ही मधुमेहामध्ये खूप फायदेशीर आहे. कारल्याचा रसही साखरेचे प्रमाण कमी करण्यास मदत करतो. दररोज सकाळी रिकाम्या पोटी टोमॅटो, काकडी आणि कारल्याचा रस घेतल्यास फायदा होतो. मेथीचे दाणे. रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास पाण्यात मेथीचे दाणे टाकावेत. सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी हे पाणी प्यावे आणि मेथीचे दाणे चावून खावेत. याचे नियमित सेवन केल्याने मधुमेह नियंत्रणात राहतो. याशिवाय मधुमेह रुग्णांनी रोज सकाळ संध्याकाळ ताज्या गव्हाचा किंवा ज्वारीचा अर्धा कप रस आपल्या आहारात घेतल्यास फायदा होईल. जांभळावर काळे मीठ घालून खाल्ल्यानेही रक्तातल्या साखरेचे प्रमाण नियंत्रणात राहते. तसेच ग्रीन टीमधील पॉलिफिनॉल आणि त्यातील हायपोग्लायसेमिक घटक साखर कमी करण्यास मदत करतात. शरीर इन्सुलिनचा अधिक चांगल्या प्रकारे वापर करण्यास सक्षम होते. कडुनिंबाच्या पानांचा रसही यावर लाभदायी ठरतो. आयुर्वेदानुसार हा रस रोज सकाळी रिकाम्या पोटी घ्यावा. इंटरनेटवर माहिती वाचून परस्पर निर्णय घेऊ नये. इंटरनेटवर तेही खात्रीशीर स्रोतांवर माहिती मिळवायला हरकत नाही, परंतु शरीराबाबतचा कोणताही निर्णय व्यक्तीने स्वतःच घेऊ नये. डॉक्टरांचा सल्ला घेतलाच पाहिजे.